नेवासा तालुक्यातील भेंडा येथे अखिल भारतीय भटका जोशी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने मानाची काठी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. जोशी समाजाच्या या परंपरेला अकरा वर्ष पूर्ण झाले असून चैतन्य कानिफनाथ महाराज मढी येथे मानाची काठी मिरवणूक काढण्यात येते. सर्व जोशी समाज एकत्र येऊन ही मिरवणूक आयोजित करतात. त्याचप्रमाणे अन्नदानही केले जाते. या मिरवणुकीत ओम चैतन्य कानिफनाथ तरुण मंडळ, वाघडकर वस्ती, आमदार बाळासाहेब मुरकुटे, सरपंच अंबादास गोंडे, अध्यक्ष वामनतात्या मापारी, दत्तूभाऊ काळे, दादा गजरे, कार्याध्यक्ष सोपान महापूर, गजरे मेजर, रामचंद्र गंगावणे, सीताराम वाघडकर, शिवाजी गोंडे, अंकुश ढवळे तसेच भेंडा पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. JAGRUT MAHARASHTRA, संतोष अवताडे, नेवासा.
याच्यातून समाजा समाजाच्या युवकांना संघटित होण्याचा ह्यो एक मार्ग आहे. समाजातल्या युवकांना ही दिशा आहे. भटक्यांचं कुलदैवत कानिफनाथ आहे. त्या पद्धतीनं ह्या कार्यक्रमाला आता काठीची पूजा झाली, दो दुपारून जेवण प्रसादाचा कार्यक्रम आहे, संध्याकाळी मिरवणुकीचा कार्यक्रम आहे. स सर्वांनी इथं समाज बांधवांनी व इतर गावकऱ्यांनी उपस्थित राहावे आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
मध्ये आज गेली अकरा वर्षापासून हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने येथील युवक करत आहे. असाच कार्यक्रम पुढीलही काळात चांगल्या पद्धतीने करत राहावा आणि ह्या कार्यक्रमातनं चांगलं मार्गदर्शन कसं आपल्याला घडून येईल आणि आपल्याला मार्गदर्शन सम समोरच्या व्यक्तीस कसं करता येईल अशा पद्धतीचा उपक्रम चालू ठेवावा. तसंच असं अन्नदानाचाही कार्यक्रम या मंडळाने चांगल्या पद्धतीने ठेवलेला आहे, याचाही स्वाद सगळ्यांनी घ्यावा. तदनंतर पाच वाजता भव्य अशी मिरवणूक आहे, त्या मिरवणुकीमध्ये सगळ्यांनी उपस्थित राहून शोभा कार्यक्रमाची वाढावी आणि चांगल्या प्रकारची कुणालाही गालबोट न लागता अशा पद्धतीची सुसंस्कृत मिरवणूक व्हावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
जोशी समाजाची गेल्या चाळीस वर्षापासूनची परंपरा आहे. मढीला जाऊन आपण तिथं मढी भटकेची पंढरी आहे आणि भटके समाज पूर्ण तिथं जमलेला असतो. आपण सुद्धा आपल्या जोशी समाजाच्या वतीने तिथं दरवर्षी कार्यक्रम घेत असतो. आनंदाची बाब म्हणजे गेल्या अकरा वर्षापासून ओम चैतन्य कानिफनाथ मंडळ गटयार्ड वाघडकर वस्ती यांनी जो उपक्रम हाती घेतलेला आहे त्याला दिवसेंदिवस दिव दिवसेंदिवस त्याची हे वाढत चाललेली आहे, उन्नती होत आहे. तरी आता काल परवा दिवस या चार दिवसापूर्वी आम्ही एक बैठक घेतली आणि इथून पुढच्या काळात आपले जे तरुण युवक आहे यांना एक चांगलं मार्गदर्शन म्हणून या काठीची परंपरा आपण इथून पुढे अशी चालत राहील आणि त्यासाठी सर्व समाज बांधव आपला एकत्रित कसा राहील याचा आपण प्रयत्न करत आहोत. आणि या निमित्ताने आपण जो या मंडळाने अन्नदानाचा उपक्रम रा ठेवलेला आहे, इथं अन्नदान ठेवलेलं आहे. अन्नदान सालाबादप्रमाणे अन्नदानाचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी आपण पूर्ण गावातून ही मिरवणूक काढणार आहे.
कानिफनाथ तरुण मंडळ आणि सर्व ग्रामस्थ, सरपंच, सदस्य भेंडा बुद्रुक हे पूर्ण सहकार्यातून अशी भव्य दिव्य मिरवणूक आता पाच वाजता निघणार आहे. आणि त्याच्यात आम्ही काठी निमित्त अन्नदान हा अन्नदान प्रसाद पण ठेवतो आणि त्याच्यात सर्व आम्हाला पूर्ण गाव याच्यात उतरून पूर्ण सहकार्य करतात. आम्ही गावाचे पण आभारी हो. ते वारंवार आम्हाला मार्गदर्शन करतात, वारंवार आम्हाला चांगल्या प्रकारे मंडळ कशा पद्धतीने पुढं जाईल, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे वारंवार व्यवस्थित आम्हाला मार्गदर्शन करतात. पूर्ण गावाचे आणि इतर पूर्ण आमच्या जोशी समाज सेवा संघाचं पण याच्यात एक मोलाचं योगदान असतं.
समाज व सर्व गावकरी मंडळ.
आमचे समाजाचे
अध्यक्ष.
अध्यक्ष वामन तात्या माफारे यांचंही सहकार्य असतं. तसे तसेच आमचे आता नवनिर्मित समाजाचे कार्याध्यक्ष सोपान माफूर हे तसेच माजी सरपंच पण राहिलेले, तसेच आमचे सध्याचे प्रथम नागरिक अमदासजी गोंडे यांचं पण आम्हाला वारंवार सहकार्य असतं. आम्ही तसेच आमचे पलीकडे भेंडा खुर्दचे डेप्युटी सरपंच हे यांचं पण.